sanajy raut सध्या अस्वस्थ आहे. त्यांचं मॅन्डेट गेलं, त्यांचे आमदार कमी झाले, त्यांना आता कोणी विचारत नाही आहे. Congress आपला वेगळा विचार करताय आणि त्यामुळं ते अस्वस्थ आहे सध्या. त्यामुळं अस्वस्थ मानसिकतेमध्ये लोक असेच बोलतात. स्वस्थ मानसिकतेत आल्यावर sanajy rautचं ऐकू.
सर, राज्यात सध्या एक चर्चा सुरू आहे की विरोधी पक्षनेत्याचा जो बंगला आहे तो नेमका कुणाला मिळणार, कारण सध्या जर पाहिलं तर विरोधी पक्षनेत्यासाठी आवश्यक आकडेवारी विरोधातल्या कुठल्याच पक्षाकडे नाही.
तर बंगला कोणाला मिळणार मला माहिती नाही, पण विरोधी पक्षाला माझं विनंती राहणार आहे, मी त्यांना सूचना देऊ शकत नाही की 2029मध्ये विरोधी पक्षनेतेपद किमान तीनपैकी कोणाकडे तरी राहील याची काळजी घ्यावी.
सर, महायुती
तेवढी तयारी 2029पर्यंत केली पाहिजे.
सर, महायुतीमध्ये भाजप जो आहे तो नंबर 1 पक्ष आहे. सगळ्यात जास्त मॅन्डेट जागा भाजपला आहे. दुसऱ्या नंबरसाठी कुठेतरी अजितदादा आणि eknath shinde यांच्या पक्षाची रस्सीखेच पाहायला मिळते का?
कुठंच रस्सीखेच नाही आहे. अजितदादा, एकनाथजी आमच्यात कुठंच रस्सीखेच नाही आहे. आम्ही काहीतरी मीडियात वेगळं बोलतो आणि तिकडं वेगळं बोलतो असं नाही आहे. आम्ही तिघही भाऊ आहेत, तिघही भावासारखे त्या एकत्र आहोत. तिघही सख्खे भाऊ म्हणून करतो आहे, सावत्र भाऊ म्हणतात आहे, सख्खे भाऊ एकत्र आहोत. त्यामुळं आमच्या तीनही पक्षाचं कॉर्डिनेशन चांगलं आहे. सख्या भावासारखे आम्ही नांदतो आहे, सख्या भावासारखे आम्ही घर चालवतो आहे, आम्ही चांगलं सरकार चालवू. सावत्र भाऊ मात्र वेगळ्या मानसिकतेचा आहे. ते सध्या EVMवर बोट दाखवून आपला वेळ काढूपणा करतात आहे. काही दिवस चालवेल, कारण त्यांना कार्यकर्ते टिकवायचे आहे. मी वारंवार सांगतोय, कार्यकर्ते टिकवायचे आहे.
सख्ख्या भावामध्ये जे मोठे भाऊ आहेत ते नेमकी किती मंत्रीपद घेणार? अनेक चर्चा ज्या आहेत त्या संदर्भात वावड्या उठत आहेत.
तिघेही सख्खे भाऊ बसून 14 कोटी जनतेच्या भविष्याकरता आम्ही चांगलं काम करू.
ठीक है सर, हिंदी में sir, Hindi में, हिंदी में, हिंदी.
eknath shinde दरेगावात गेले तर एक मोठा निर्णय घेतात असं एक संजय शिरसाट यांनी वक्तव्य केलेलं आहे. कारण ते काल बैठका होणार होत्या, परंतु अचानक दरेगावात गेले अशी एक चर्चा सुरू झाली.
असं आहे, एकनाथ शिंदेजी इतके प्रगल्भ नेते आहेत, शिवसेनेचे नेते आहेत. एकनाथजी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने प्रेरित झालेले शिवसैनिक आहे. त्यामुळं त्यांच्याबद्दलच्या वेगळ्या बातम्या पसरवणे, त्यांच्याबद्दल वेगळं विधानं करणे हे काही योग्य नाही.
ठीक आहे.
सर हिंदी में ले
धन्यवाद.
सर, एक लास्ट सर, सत्तेचा आणि एकंदरीतच पैशाचा अमाप वापर केला असा आरोप शरद पवारांनी केला आहे आणि संसदीय लोकशाही पद्धतीसाठी हे प्रचंड घातक आहे अशा प्रकारे निवडणुका होणं, गंभीर आरोप आहे तुमच्यावरती सरकार.
सर, करून घेऊ. अच्छा अभिषेक चल प्लीज.
शरद पवार साहेबांच्या संपूर्ण आयुष्यामध्ये आणि Congress च्या संपूर्ण प्रवासामध्ये सत्तेपासून पैसा आणि पैशापासून सत्ता हे त्यांच्या विजयाचं गणित आहे. त्यामुळं त्यांच्या विजयाचं गणित आम्हाला काही सांगू नये, आमचं काही असं नाही. आम्ही जनतेचा विश्वास संपादन करून आलो आहे. हा एक गोष्ट खरी आहे की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पवार साहेबांनी आणि त्यांच्या टीमनी जनतेला कन्फ्यूज केलं म्हणून त्यांना मतं भेटली होती. मोदीजींच्या नावाने खोटं बोलून मोदीजी संविधान बदलणार आहे म्हणून त्यांनी मतं घेतली.
मोदीजी आदिवासीचं आरक्षण काढणार आहे, त्यांनी मतं घेतली. असा जो खोटा प्रचार केला होता पवार साहेबांनी, तो प्रचार विधानसभेत करू शकले नाही, म्हणून जनतेने खोटारडेपणाला लाथ मारली आणि खरेपणाच्या लोकांना साथ दिली.
सर, एकूण जे आता आमदार निवडून आले आहेत त्यापैकी साधारणपणे 113 आमदारांवर हे गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत. एकूण काही जणांवर हत्येचे पण गुन्हे आहेत, काही जणांवर हत्येचा प्रयत्न करण्याचे गुन्हे आहेत. कशा प्रकारे बघता आहे मागील काही ज्या निवडणुका आपण पाहायच्या तर गंभीर स्वरूपाचे जे गुन्हे आहेत आमदारांवर ते वाढताना दिसतात. 2009 साली ते 20% होते, तर आता 41% तो टक्का पोहोचलाय.
यामध्ये स्पष्ट असतं की गुन्हे दाखल होणे आणि गुन्हे दाखल झाल्यावर कोर्टाची शिक्षा होणे, कोर्टात तो गुन्हा सिद्ध होणे आणि त्यातून जे शिक्षा होतं मग मात्र आमदारांना लढता येत नाही निवडणूक. जसं आपण बघितलं असाल की नागपूरमध्ये 150 कोटीच्या कथित भ्रष्टाचारामध्ये NDCC बँकेच्या सुनील केदार हे 5 वर्ष जेलमध्ये गेले, त्यांना कोर्टाने शिक्षा दिली, त्यांना निवडणूक लढता आली नाही. असं जर झालं, कोर्टाने शिक्षा दिली तरच निवडणुका लढता येत नाही. त्यामुळं गंभीर गुन्हे हे कोर्टामध्ये सिद्ध होतात, दाखल झाले सिद्ध होतील तेव्हा तेव्हा निर्णय होत असतात.
सर.
Zee 24 taas.